चला लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी Good News आली, खुशखबर आली. ज्या हप्त्याची तुम्ही वाट बघताय त्या हप्त्याची वाट बघणं आता सोडून द्या, कारण त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. महिला व बालकल्याण मंत्र्यांनी तारीख सांगितली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुमचा जुलै महिन्याचाच हप्ता मिळणार आहे, ऑगस्टचा मिळणार नाही. त्यांनी आत्ताच तारीख फिक्स केलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मिळणार आहे. रक्षाबंधनाचं सरकार गिफ्ट देत आहे. मागच्या रक्षाबंधनाला सरकारने दोन महिन्याचे पैसे तुम्हाला दिले होते, पण यावेळेस तुम्हाला दोन महिन्याचे पैसे नाही मिळणार, तर एकाच महिन्याचे पैसे मिळणार. त्याची तारीख सुद्धा फिक्स केली आणि सांगितलं सुद्धा की तुम्हाला लाडक्या बहिणीला किती पैसे येणार, तर पंधराशे रुपये येणार आहे. तर बघूया कोणत्या लाडक्या बहिणी आहेत, पंधराशे रुपये कुठे येणार, तर स्वतः महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पैसे कधी येणार आहे, त्याच्यासोबत किती येणार आहे, तर पंधराशे सांगितलं. याचा अर्थ जुलै महिन्याचाच हप्ता तुम्हाला मिळणार आहे, ऑगस्टचा मिळणार नाही. त्याच्यामुळे चौदाव्या हप्त्याची जी काही आपली चर्चा होती की मागच्या रक्षाबंधनाला सरकारने गिफ्ट दिलं होतं लाडकीला दोन हप्ते एकत्र, तसं यावेळेस देतील, पण ती आता शक्यता पूर्ण मावळलेली आहे. आता त्यांनी जाहीर केलं पंधराशेच मिळणार आहे. बघूया काय म्हटलं त्या. तत्पूर्वी चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा, सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करा, महत्वाचा व्हिडिओ आहे. बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाचे गिफ्ट, ठीक आहे. कोण म्हणतंय? महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे म्हणताय की रक्षाबंधनाचं हे गिफ्ट आम्ही लाडक्या बहिणीला देतोय. बघा किती सन्मान निधी, किती रुपये सन्मान निधी तुमचा, तर पंधराशे रुपये सन्मान निधी हा लाडक्या बहिणीला मिळतोय, पंधराशे रुपये. बघा काय म्हटलंय, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं भेट म्हणून सांगितलेलं आहे. आता या रक्षाबंधनाच्या भेटमध्ये त्या लाडक्या बहिणीला काय मिळणार आहे, तर बघा इथं माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व ज्या पात्र महिला आहेत या लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी हा पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. कधी म्हटलंय? लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये हे वाटप केलं जाणार आहे, वितरित केले जाणार. बघा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणीला बहिणीच्या बँक खात्यात सन्मान निधी रक्कम थेट लाभ हस्तांतरद्वारे म्हणजे डीबीटी द्वारे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आदिती वरदा लक्ष सुनील तटकरे, मंत्री महिला बालविकास महाराष्ट्र राज्य ही माहिती दिलेली आहे. आता त्यांनी ट्विटरची हीच माहिती ट्विटरच्या माध्यमात दिलेली. बघा इथे किती पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहे.
दिसतं त्यांचं इमेज इथं, ट्विटर आहे इथं बघा, आदिती ताई रेटकरचं एक तासाच्या अगोदरचं आहे. लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाची भेट म्हणताय. लाडक्या बहिणीला काय रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही आपले उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र ज्या महिला आहेत या महिलांच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश जून महिन्याचा सन्मान निधी हा पंधराशे रुपये वितरित केला जाणार आहे. आता जून महिन्याच्या पूर्वसंध्येला रक्षाबंधनाच्या म्हणजे किती तारखेला रक्षाबंधनचं, नऊ ऑगस्ट या दिवशी आहे तुमचं रक्षाबंधन. नऊ ऑगस्ट कधी आहे? नऊ ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मग तुम्हाला नऊ ऑगस्टला पैसे येतात, त्याच्या अगोदर येतील. म्हणजे साधारणतः तुमचं नऊ ऑगस्ट पर्यंत तुम्हाला पाच ऑगस्टला पैसे येतील, सहाला येतील, सातला येतील, आठला येतील, नऊ ऑगस्ट पर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी महत्वाची अपडेट, Good News आहे. आता ती चौदा किती तीन हजार येणार, म्हणजे चौदा हप्ता येणार नाही, तो बंद झाला आता, संपला विषय. आता फक्त तेरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. चौदावा कधी मिळेल ते आपण नंतर बघूया. पण सध्याच्याला तुर्तास जी काय चर्चा होती पाच तारखेला पैसे भेटतील, सहा तारखेला, सात तारखेला, आठ तारखेला, तर तुम्हाला सगळ्या लाडक्या बहिणीला आता या नऊ तारखेपर्यंत रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला, रक्षाबंधन कधी आहे ताईंनो, नऊ ऑगस्टला आहे, त्याच्या पूर्वसंध्येला त्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर पाच तारखेला सहा, सात, आठ, नऊ पर्यंत कधीही तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येतील. आता प्रश्न आहे, ज्या महिलांना जूनचा हप्ता नाही मिळाला अशा ज्या ताई आहेत ताईंनो तुम्हाला सुद्धा जूनचा हप्ता मिळू शकतो, शक्यता आहे. ठीक आहे, चला. आणि ज्या महिलाला वाटतंय जूनचा नाही मिळाला, काही महिलांचं व्हॉट्सअपमध्ये सांगितलं की माझं डीबीटी अकाउंट ऍक्टिव्ह नव्हतं झालेलं म्हणून मला जूनचा नाही मिळाला, असं असेल तर तुम्हाला जूनचा हप्ता सुद्धा मिळेल ऍक्टिव्ह झालं की, आणि जुलैचा सुद्धा या नऊ ऑगस्ट पर्यंत सगळ्या महिलांना मिळणार. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. चॅनलला तुम्ही लाईक करत नाहीत लाईक करून द्या, त्याचबरोबर नवीन आहे सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे.